थांब. हा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. असंच चल पुढं.
नमस्कार, NDTV मराठीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि लोकांची गर्दी होतीये वेगवेगळे देखावे बघण्यासाठी. मी आता शनिपार गणपती मंडळाच्या मंदिरात आलेले आहे, उत्सव मंदिरामध्ये, जिकडे अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडेल असा देखावा हा मोठा उभा करण्यात आलेला आहे. समुद्राखालची जी द्वारका आहे, जिला अनेक वर्ष म्हटलं जातं, ही एक दंतकथा आहे, त्याचं जे हुबेहूब प्रतिकृती आहे ती इकडे साकारण्यात आलेली आहे. आपण या दृश्यांमधनं बघू शकतोय की रिअलिस्टिक इफेक्ट कसा यावा यासाठी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अगदीच प्रवेशापासनं समुद्राची इकडची असणारी वाळू किंवा इतर गोष्टी, आपण जे समुद्राखालचे जे जलजीवन आहे त्याचे काही जे प्रतिकृती आहे ते तिकडे आहेत. वरती देखील असं आपल्याला वाटावं की आपण पाण्याखाली आहोत, त्यासाठी सुंदर असं हे रूफ तयार करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच प्रवेशाच्या इथे जसं मी म्हटलं की समुद्राची वाळू ही टाकण्यात आलेली आहे, म्हणजे अजूनच त्याला रिअलिस्टिक इफेक्ट येईल. तर या सगळ्यामागे जे शनिपार गणपती मंडळ आहे त्याचे अध्यक्ष आता माझ्यासोबत आहेत. सर, ही नेमकी संकल्पना काय आहे आणि कशी ही सगळी साकारली, किती वेळ लागला सगळं साकारायला?
मंडळाचं 133वां वर्ष आहे, त्यानिमित्ताने आम्ही जलमय द्वारका हा देखावा उभा केला आहे. हा पूर्ण देखावा उभा करताना आम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा यावर्षी उपयोग करून घेतला आहे आणि हे पूर्ण काम व्हायला कमीत कमी 3 महिन्याचा कालावधी लागलेला आहे. महेंद्र पोद्दार यांच्या टीमने हे काम केलेलं आहे. संपूर्ण जर तुम्ही बघितला देखावा तर तुम्हाला पूर्ण पर्यावरणाचा विचार करून काम केलेलं दिसून येईल. समुद्राची वाळू असू द्या किंवा जे काय मूर्ती वगैरे बनवलेले आहेत त्या सगळ्या भुस्सा, लाकडाचा भुस्सा, परत झाडं, त्याच्या वेली यापासून या सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत. आणि हा देखावा प्रेक्षकांना इतका भावतोय की प्रचंड गर्दी इथं करतात येत आणि आम्हाला त्याच्या अभिप्राय पण इतका चांगला मिळतोय की तुम्ही पण जर लोकांचा अभिप्राय घेतला तर तुम्हाला पण ते समजेल.
की नेमकं हा या सगळ्याचा कलाकार कोण आहे, कोणी हे सगळं सत्यात उतरवले, तुम्ही काय विजननी, तुमच्या मनात असा कुठला विचार होता की यामुळे आम्ही ही समुद्राखालची द्वारका, जी बुडालेली द्वारका आहे ते साकारणार आहे यावर्षी, यामागचं कारण काय आणि हे कोणी साकारलं?
या मागचा उद्देश हाच होता की ज्या द्वारकेबद्दल बोललं जायचं की ही दंतकथा आहे, तर हिंदू पौराणिक ज्या गोष्टी आहेत या दंतकथा नसून त्यापूर्वी सगळ्या अस्तित्वात होत्या आणि ह्याच दाखवायचा आमचा प्रयत्न होता. आणि यासाठी गेली 6 महिन्यापासून आमची यावर चर्चा चालू होती. महेंद्र पोद्दार यांच्या टीमनी पण यासाठी बरेच कष्ट घेतले. यामध्ये जर बघितलं तर तुम्ही तांत्रिक गोष्टी बऱ्याच आहेत आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करताना बऱ्याच अडचणी आल्या, पण त्या अडचणीवर मात करून आज हा देखावा पूर्ण होत आहे.
नक्कीच आपण बघतोय की सुंदर असा देखावा जो आहे तो साकारण्यात आलेला आहे. अक्षरशः मी जसं म्हटलं की या वाक्याला हा अक्षरशः पुरून उरतो की डोळ्याचं पारणं फेडलं जाते असा हा देखावा आहे. आपण बघू शकतो की भगवंताची ही मूर्ती अशी इथे साकारण्यात आलेली आहे. त्यासोबतच जसं अध्यक्षांनी सांगितलं की पर्यावरणाचा विचार करून हा सगळा देखावा साकारण्यात आलेला आहे. वेगवेगळे जे वेली आहेत किंवा जे झाड आहेत, छोटे रोपं आहेत ते करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच तुम्ही जर हे इथे बघितलं तर ही द्वारकाखालची समुद्राखालची जी द्वारका आहे ती कशी असेल त्याचं हे इथे प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. त्यासोबतच जे एक आपल्याला वाटतं की असं असावं किंवा हे जे रथ आहे भगवंताचं हे अशाच प्रकारे असावं, त्या अनुषंगाने हे साकारण्यात आलेलं आहे. त्यासोबतच जो शनिपार मंडळाचा जो गणपती आहे तो इथे विराजलेला आहे आणि तिकडे सुद्धा सुंदर असा देखावा करण्यात आलेला आहे. बाप्पाच्या मागेच एकदम जो भगवताची मूर्ती आहे, एक असं सुंदर असा फोटो तिथे लावण्यात आलेला आहे. आणि जी आपण ज्या त्या फोटोमध्ये बघितलं किंवा त्या ज्या व्हिडिओमध्ये बघितलं की नेमकी पाण्याखालची किंवा समुद्राखालची द्वारका कशी असेल तर त्याचं प्रतिकृती किंवा त्याचा देखावा हा इथे साकारण्यात आलेला आहे बाप्पाच्या मागे. तर त्यासोबतच इकडे जे आपले वेगवेगळे श्लोक आहेत ते देखील इकडे कोरलेले आहेत. तर अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडेल असं हा देखावा शनिपार मंडळाने यावर्षी साकारलेला आहे आणि पुणेकर त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील देत आहेत. आणि जसं अध्यक्षांनी मगाशी सांगितलं की आपल्या ज्या पौराणिक कथा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात आणि ते खरंच ती गोष्ट आहे ती अस्तित्वात आहे हे सांगण्यासाठी किंवा हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा एक प्रयत्न आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.